इजिप्त देश इस्रायली लोकांनी भरला होता इस्रायली लोकांची संख्या अधिक होईल अशी भीती नवीन फारो राजाला होती म्हणून त्यानं त्यांना गुलाम बनवलं आणि अतिशय वाईट वागणूक दिली इस्रायली लोकांच्या सर्व मुलांना ठार करा अशी फारोनं आज्ञा दिली एका बाईनं आपलं लहान बाळ एका टोकलीत टाकलं आणि ती टोपली नदीकाठी लपवून ठेवली त्या बाळाच्या बहिणीनं त्याच्यावर लक्ष ठेवलं फारोची मुलगी त्या नदीत स्नान तिला ते बाळ करढ आणि त्याला ठवून घेण्याचा तिनं निर्णय घेतला त्या बाळाच्या बहिणीनं तिला असं म्हटलं की बाळाची काळजी घेण्यासाठी मी माझ्या आईला सांगते पारोच्या मुलीनं त्या बाळाचं नाव मोशे असं ठेव मोशे मोठा झाला एके दिवशी इजिप्त मधील एक मनुष्य इस्रायली मनुष्याला मारहाण करत आहे हे त्यानं पाहिलं मोशेनं त्या इजिप्तच्या माणसाला ठार केलं मग मोशे मिद्यान नावाच्या प्रदेशाकडे पडून गेला तिथ चाळीस वर्ष त्यानं मेंढपाळाचं काम केलं खोरे पर्वतावर मोशे मेंढर राखतो जळत्या झोडपातून देव त्याच्याशी वाणीनं बोलला मोशे माझे लोक त्रासात आहेत त्यांना स्वतंत्र करण्यासाठी मी तुला निवडला आहे मोशे मोठ्यानं म्हणाला मी ते करू शकत नाही देवानं अभिवचन दिलं मी तुला सहाय्य करेन तुझ्या हातातली काठी खाली टाक ती परत एकदा काठी झाली तू आपला हात आपल्या सगळ्यात ठेव ते म्हणा होशेनं तसंच केलं त्यानं पाहिलं तेव्हा त्याचा हात एका रोगानं ग्रस्त झाला होता त्यानं पुन्हा त्याचा हात आत ठेवला असता तू बरा झाला ते म्हणाला हे सर्व काही फारोला दाखव पण मी काही उत्तम वक्ता नाही मोशे म्हणाले मी तुझ्या मुखात शब्द घाले असं देव म्हणा तुझा भाऊ आहरो, तुला मदत करेल मग इस्रायली लोकांना स्वतंत्र कर हे फारोला सांगण्यासाठी मोशे त्याच्याकडे गेला